नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कालमापन व कोनमापन शिकणार आहोत. हे आहे 12 तासी घड्याळ. घड्याळातील छोट्या काट्याला तास काटा असे म्हणतात व मोठ्या काट्याला मिनिट काटा असे म्हणतात.
1 तास बरोबर 60 मिनिटे. 1 मिनिट बरोबर 60 सेकंद.
एक दिवस बरोबर 24 तास.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा सुद्धा 12वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 12 वाजतात. 12 वाजता घड्याळामध्ये 0 अंशाचा कोन तयार होतो. 0 अंशाच्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 1 वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 1 वाजतात.
1 वाजता घड्याळामध्ये 30 अंशाचा कोन तयार होतो.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 2वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 2 वाजतात.
2 वाजता घड्याळामध्ये 60 अंशाचा कोन तयार होतो.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 3वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 3 वाजतात.
3 वाजता घड्याळामध्ये 90 अंशाचा कोन तयार होतो. 90 अंशाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 4वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 4 वाजतात.
4 वाजता घड्याळामध्ये 120 अंशाचा कोन तयार होतो.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 5वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 5 वाजतात.
5 वाजता घड्याळामध्ये 150 अंशाचा कोन तयार होतो. जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 6वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 6 वाजतात.
6 वाजता घड्याळामध्ये 180 अंशाचा कोन तयार होतो. 180 अंशाच्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 7वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 7 वाजतात.
7 वाजता घड्याळामध्ये 150 अंशाचा कोन तयार होतो.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 8वर असतो तेव्हा घड्याळात बरोबर 8 वाजतात.
8 वाजता घड्याळामध्ये 120 अंशाचा कोन तयार होतो.
जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 9वर असतो तेव्हा घड्याळात बरोबर 9 वाजतात. 9 वाजता घड्याळामध्ये 90 अंशाचा कोन तयार होतो. 90 अंशाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. जेव्हा मिनिट काटा 12वर आणि तास काटा 10वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 10 वाजतात.
10 वाजता घड्याळामध्ये 60 अंशाचा कोन तयार होतो.
जेव्हा मिनिट काटा 12वर व तास काटा 11वर असतो तेव्हा घड्याळामध्ये बरोबर 11 वाजतात. 11 वाजता घड्याळामध्ये 30 अंशाचा कोन तयार होतो.